18 सप्टेंबर मध्यरात्रीची 12:30ची वेळ. पुणे तसंच सामसूम झोपलेलं. कोथरूड भागातील मुठेश्वर मित्र मंडळासमोर शिंदे चाळीत चार तरुण गप्पा मारत उभे होते. तेवढ्यात समोरून फोर व्हीलर गाडीत काही जण आले. त्यांनी हॉर्न वाजवला, पण हे तरुण बाजूला झाले नाही. दुचाकीवरील तरुणाला याचा राग आला. त्यानं कमरेचं पिस्तूल काढलं आणि रस्त्यावर उभा असलेल्या तरुणाच्या दिशेनं गोळीबार केला. या गोळीबारात प्रकाश धुमाळ या व्यक्तीच्या मांडीत आणि मानेत गोळी लागली. प्रकाश धुमाळ हे कुठल्याही गँगशी संबंधित नाही, ते अगदीच सर्वसामान्य असल्याचं सांगण्यात येतंय. पुण्यात वारंवार होणाऱ्या या घटनांनी आता सर्वसामान्यांना लक्ष्य केल्याचं दिसून येतंय. त्यामुळे पुण्याची कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळल्याचे दिसतंय. हा गोळीबार कुणी केला, त्यात निलेश घायवळ गँगचा संबंध काय जोडला जातोय, हे सगळं आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. पुण्यात 12 दिवसापूर्वीच आयुष कोमकर या तरुणाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. आंदेकर टोळीचे प्रमुख बंडू आंदेकर यानेच ही हत्या घडवून आणल्याचं पोलीस तपासात पुढे आलं. यापूर्वी बंडू आंदेकरचा मुलगा वनराज आंदेकर याची कोमकर टोळीनं हत्या केली होती. त्या हत्येचा बदला म्हणून आयुष या निष्पाप लेकराची हत्या करण्यात आली. वास्तविक या टोळी युद्धाशी आयुष कोमकरचा काहीच संबंध नव्हता, तरी त्याला लक्ष्य करण्यात आलं. ही घटना ताजी असतानाच आता कोथरूड परिसर गोळीबाराच्या घटनेनं हादरून गेलाय. पुण्याचा नामांकित गुंड निलेश घायवळ टोळीतील काही जण मुठेश्वर मित्रमंडळासमोरून जात होते. रस्त्यात प्रकाश धुमाळ आणि त्याचे काही मित्र बोलत उभे होते. आपल्या फोर व्हीलरला साईड देत नसल्याच्या कारणावरून घायवळ टोळीने धुमाळ यांच्यावर गोळीबार केला. यात प्रकाश धुमाळ यांच्या मानेवर आणि मांडीत गोळी लागली. घटनेत एकूण 3 गोळ्या झाडण्यात आल्या. गोळीबारामुळे धुमाळ जीव वाचवण्यासाठी पळू लागले. एका ठिकाणी ते लपून बसले. त्यानंतर हे गुंड त्या ठिकाणाहून निघून गेले. जखमी अवस्थेतील प्रकाश धुमाळ हे एका पाण्याच्या टाकीवर चढले. जवळच असलेल्या एकाने त्यांना प्यायला पाणी देत सहारा दिला. जखमी अवस्थेतील धुमाळ यांनीच कोथरूड पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर अर्ध्या तासानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विशेष म्हणजे घटनास्थळ आणि कोथरूड पोलीस ठाण्यांमधील अंतर केवळ 200 मीटर असल्याचं सांगण्यात येतंय. जखमी धुमाळ यांना कोथरूडच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. मोठा रक्तस्राव झाल्याने त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टर सांगतात. पोलिसांच्या तपासात घायवळ टोळीतील मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे हे या घटनेत सहभागी होते अशी माहिती मिळाली. त्यातील मयूर कुंभारे याने हा गोळीबार केल्याचं पोलीस सांगतात. पोलिसांनी मयूर कुंभारे आणि याच टोळीतील आणखीन एक आनंद चांडलेकर याला अटक केली आहे. मात्र आता या घटनेनं प्रश्न निर्माण झाला आहे की पुणे सर्वसामान्य व्यक्तींसाठी सुरक्षित आहे का? चक्क पोलीस ठाण्यासमोर गोळीबार केला जातोय. यापूर्वीही गजा मारणे टोळीकडून एकदा असाच प्रकार घडला होता. पुण्यात कोयता गँगची आधीच दहशत आहे. गाड्या जाळण्याचे, फोडण्याचे प्रकारही तिथे सातत्याने घडतायत.
पुण्यातील कायदा सुव्यवस्था कितीही चांगली आहे असं सांगण्याचं पोलीस प्रयत्न करीत असले तरी राज्याचे गृहमंत्री आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यावर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. पोलीस ठाण्यासमोर गोळीबार होणं हे पोलिसांना खुलं आव्हान आहे. दरम्यान घायवळ टोळीवर कुणाचं वरद हसतंय, याची राजकीय उठबस कोणासोबत असते असा सवाल आता नागरिक विचारतायत. गुंड निलेश घायवळ आहे कोण हे आता आपण पाहूया. पुण्यात बॉस नावाने परिचित असलेला निलेश घायवळ हा कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीत गुंड म्हणून काम करायचा. त्याच्यावर पुण्यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत पसरवणं यासारख्या गुन्ह्यांची नोंद आहे. पुण्यातील कोथरूड परिसरातील सुतारवाडीत निलेश घायवळची मोठी दहशत होती. मात्र गजा मारणेशी बिनसल्यावर मारणे गँगने घायवळवर दोनदा हल्ले केले होते. त्याचं प्रत्युत्तर देखील घायवळ टोळीने दिलं. दत्तावाडीत गुंड सचिन कुंडलेची निलेश घायवळ आणि साथीदारांनी रस्त्यावर पाठलाग करून फिल्मी स्टाईलने हत्या केली होती. कुंडलेच्या हत्येनंतर घायवळसह 26 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. 2019 मध्ये घायवळ तुरुंगातून सुटला. बाकी गुन्ह्यात देखील घायवळला जामीन मिळाला आणि 2023 मध्ये तो अखेर तुरुंगातून बाहेर आला. निलेश घायवळ हा मूळचा जामखेड तालुक्यातील साने गावचा आहे. त्याच्या विरोधात पुण्यातील विविध पोलीस ठाण्यात 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. 2000 ते 2003 मध्ये तो शिक्षण घेण्यासाठी पुण्यात आला होता आणि त्याने मास्टर इन कॉमर्स डिग्रीपर्यंत शिक्षणही पूर्ण केलं. त्यानंतर त्याची भेट गजानन मारणेसोबत झाली. गजानन मारणेसोबत या दोघांनी एका गुन्हेगाराचा खून केला. त्यानंतर दोघांनी 7 वर्षाची शिक्षाही भोगली. जेलमधून बाहेर पडल्यानंतर दोघांमध्ये आर्थिक आणि वर्चस्वावरून वाद झाला. त्यानंतर निलेश घायवळ हा स्वतंत्रपणे आपली टोळी चालवून पुण्यात दहशत पसरवू लागला. बाकी तुम्हाला काय वाटतं? राजकीय लोक गुंडांना आश्रय देऊ लागल्याने कायदा सुव्यवस्थेचे 3-13 झालेत का? निलेश घायवळ टोळी पोलिसांना खुलं आव्हान देते का? आम्हाला तुमचा अभिप्राय कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.